नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म पूर्ण झाल्यानंतर M Pharm master of pharmacy किंवा या ठिकाणी फार्म डी डॉक्टर ऑफ फार्मसीला थेट चौथ्या वर्षात जर प्रवेश घेणार असाल तर त्या ठिकाणी कॅप राऊंडचं वेळापत्रक आलेलं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर एम फार्मचे जे पोर्टल आहे जिथं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं त्या वेबसाईटवरती या. तिथं आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इम्पॉर्टंट डेट जो सेक्शन आहे त्यामध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे काही पूर्णपणे वेळापत्रक आहे कॅप राऊंडचं ते पाहता येणार आहे. इम्पॉर्टंट डेट सेक्शनवरती गेल्यानंतर इथं बघू शकता कॅप राऊंडचं वेळापत्रक आहे ते त्या ठिकाणी पब्लिश झालेलं आहे. तर कॅप राऊंड वन आहे तो पाच तारखेपासून अर्थात पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला कॅप राऊंड वन पहिल्या प्रवेश फेरीसाठी कॉलेजची यादी देता येणार आहे. त्यानंतर दहा ऑक्टोबर रोजी या ठिकाणी पहिल्या कॅप राऊंडचा जो रिझल्ट आहे तो येणार आहे. तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही ते पाहता येणार आहे. आणि त्यानंतर अकरा ऑक्टोबरपासून ते चौदा ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची आहे. जर मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल तर फ्रीज करणं, पुढच्या राऊंडसाठी जायचं असेल तर बेटरमेंट करणं, या सर्व गोष्टी असणार आहेत. बी फार्मसाठी ज्या काही मी सूचना दिलेल्या आहेत ऑप्शन फॉर्म संदर्भात त्या सर्व सूचना तुम्हाला देखील लागू होणार आहेत, त्यामुळं तो देखील व्हिडिओ पहा. कॉलेज टाकत असताना कॉलेज किती वर्ष जुनं आहे, कॉलेजमध्ये सर्व इन्स्ट्रुमेंट आहेत का, या सगळ्या गोष्टींची खात्री करून घ्या. त्या ठिकाणी जे काही तुम्हाला एम फार्मसाठी गाईड असणार आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, किती एक्सपिरियन्स आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. त्याशिवाय आपण त्याशिवाय आपण एक ऑलरेडी एक व्हिडिओ पब्लिश केलेला आहे डॉक्टर भूषण राणे यांचा एम फार्म संदर्भातला, तो देखील व्हिडिओ पहा, ज्यामध्ये एम फार्मला कॉलेज निवडताना किंवा करिअर संदर्भात कुठली ब्रँच निवडावी या सर्व गोष्टीबाबत त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. तो देखील व्हिडिओ सविस्तर पहा, ऑप्शन फॉर्म भरा. याशिवाय सीट मॅट्रिक्स जे आहे एम फार्मसाठी कॉलेजमध्ये ब्रँचेस असतात डिफरंट, फार्मास्युटिक्स, फार्माकोलॉजी, त्याशिवाय केमिस्ट्री, अशा वेगवेगळ्या ब्रँच आहेत. कोणत्या कॉलेजला कुठली ब्रँच आहे, किती जागा आहेत कास्ट कॅटेगरीनुसार, याचं सीट मॅट्रिक्स देखील अवेलेबल झालेलं आहे. सर्व गोष्टींची माहिती घेऊन काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म भरा. ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन वापरून लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर मग या ठिकाणी कम ऑप्शन फॉर्म कंप्लीट करायचा आहे. तर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जो कोणी एम फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.